नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे शेतकरी ज्या गोष्टीची अतिशय आतुरतेने वाट बघत होता तो म्हणजे अर्थसंकल्प. आणि ह्या अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. परंतु शेतकऱ्यांची इतकी घोर निराशा झाली आहे आणि शेतकऱ्यांना आता काय करावं अशी परिस्थिती खरं म्हणजे राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. कारण निवडणुकीपूर्वी सर्वांनी आम्ही आमचं सरकार आल्यानंतर कर्जमाफी करू अशी घोषणा केलेली होती. एवढंच नाही तर जे सरकार आता आलेलं आहे त्यांनीसुद्धा सांगितलेलं होतं की आमचं सरकार जर सत्तेवर आलं तर आम्ही लवकरात लवकर म्हणजे पहिल्या 3 महिन्यामध्ये किंवा पहिल्या याच्यामध्येच आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू. परंतु तशी काही परिस्थिती झालेली नाही आणि अक्षरशः शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. कारण मंडळी हे बघा, शेतकऱ्यांवरती मोठ्या प्रमाणावर कर्ज आहेत. कोरोनानंतरची परिस्थिती जर बघितली आणि आजची परिस्थिती बघितली तर अनेक पिकांना हमी भावसुद्धा मिळत नाही. अनेक पिकं असे आहेत की ते हमी भावापेक्षाही कमी दराने विकली जातात. साधं सोयाबीनचंच उदाहरण घ्या, 4000 रुपये त्या सोयाबीनला दर आहे. त्यामुळे हे जे हमी भाव दिलेले असले तरी शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. आता बँकांचा तगादा वाढणार आहे, कारण आता कर्जमाफी होईल याची काही खात्री नाही आहे. कारण मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की हे बहुमताचं सरकार आहे आणि हे काही कर्जमाफी करील असं काही वाटत नाही आहे. कारण राज्यावर कर्जाचा बोजा वाढला आहे असं ते कारण सांगतात. वेगवेगळ्या प्रकारच्या योजना, त्याच्यासाठी लागणारा मोठा निधी अशी काही कारणं सांगितली जातात. आता मला सांगा, 80% असे शेतकरी आहे का ज्यांचं कर्ज भरलेलं नाही आहे आणि ते पीक कर्ज न भरल्यामुळं आता बँकांचा तगादा सुरू होणार आहे आणि तो तगादा सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांना परत सावकारांकडे जावं लागणार आहे, सावकारांकडून कर्ज घ्यावं लागणार आहे आणि ते रिन्युअल करून घ्यावं लागणार आहे, तेव्हा काहीतरी शेतकऱ्याला करता येईल. आता एवढं करूनही जे शेतकरी कर्ज भरणार नाही त्या शेतकऱ्यांना पुढे बँका उभं करणार नाही. म्हणजे इतका मोठा प्रॉब्लेम शेतकऱ्यांचा आता उभा राहणार आहे. जे लोक कुठून तरी पैसे गोळा करून, सावकाराकडून पैसे गोळा करून कर्ज भरतील त्यांची तर परिस्थिती वाईट होणारच आहे, परंतु जे शेतकरी कर्ज भरणार नाही त्यांना परत बँका उभं करणार नाही. सरकारच सांगतं की 60-65% आमचे शेतकरी या शेती व्यवसायावर अवलंबून आहे. मग शेतकऱ्यांसाठी हे लोक इतके निर्दयी का झालेले आहेत? मला असं वाटतं की बाकीच्या काही गोष्टी कमी करून शेतकऱ्यांची निदान पीक कर्जाची रक्कम मला असं वाटतं 30-40 हजार कोटीच्या वरती नसेल तेवढी तरतूद करायला काही हरकत नव्हती. कारण आता परिस्थिती जर बघितलं असेल, जो कोरडवाहू शेतकरी आहे, छोटा शेतकरी आहे, तो काय आता पैसे भरू शकत नाही आणि तो आता कर्जाच्या ओझ्याखाली दाबला जाणार आहे. आता ही कर्जमाफी न केल्यामुळं ह्या आत्महत्यांचं सुद्धा प्रमाण वाढेल की काय अशी आता चिंता वाटू लागली आहे.
आता सरकारचा जर विचार जर केला तर या ज्या खमंग अशा घोषणा केल्या होत्या, अनेक योजनांना त्यांनी कात्री लावलेली आहे. लाडकी बहीणसारख्या योजना आहेत, त्याचा फार मोठा सरकारवरती लोड आहे. परंतु जो पोशिंदा आहे जगाचा, जो अन्नदाता आहे, जो रात्रंदिवस कष्ट करतो, काबाड कष्ट करतो, त्याच्याकडे मात्र दुर्लक्ष करून चालणार नाही. आता तुम्ही अर्थसंकल्प जर बघितला असेल तर त्यामध्ये कुठल्याही प्रकारची भरीव अशी तरतूद शेती क्षेत्रासाठी केलेली नाही आहे. आणि जे लोक असं सांगत होते का आम्ही शेतकऱ्यांसाठी हे करू ते करू वगैरे, जेव्हा बाहेर पत्रकार विचारतात तेव्हा यांची तत फ फ होते आणि असं ठोस असं काही कारण सांगत नाही. आणि आता अजून एक दुसरी गोष्ट सांगता का आम्ही असं काही म्हणालो नव्हतो किंवा आम्ही असं काही करणार आहोत वगैरे. आता तसा जर विचार केला तर हे जे सरकार आलेलं आहे हे म्हणजे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर मतदान केलं. शेतकऱ्यांना माहिती होतं की वरती केंद्रामध्ये जे सरकार आहे तेच सरकार जर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आलं तर आपल्याला कर्जमाफी मिळू शकते. आता महाराष्ट्रामध्ये ज्यांचं सरकार आहे त्यांनी खरं म्हणजे केंद्राकडे जायला पाहिजे. 30-40 हजार कोटी रुपये काही फार मोठी रक्कम नाही, कर्ज हे वाढतच राहणार आहे, कर्ज जास्त वाढणार म्हणून तुम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडू शकत नाही. तर केंद्राकडून जर मागणी केली तर मला असं वाटतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी किमान पीक कर्ज तरी माफ होऊ शकतं. परंतु तशी मानसिकता ही आपले जे सत्ताधारी आहेत, जे राज्यातले सत्ताधारी आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत, या लोकांनी केंद्राकडे किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे करायला पाहिजे. आम्ही कर्जमाफी करणार असं सातत्याने सांगत राहतील आणि मला असं वाटतं की आता हे 2028 सालीच कर्जमाफी होईल असं वाटतंय. आणि तोपर्यंत किती शेतकरी राहतील? अनेक शेतकऱ्यांना आता बँका उभं करणार नाही आणि अनेक जे शेतकरी ते रिन्युअल जे करतात त्यांची परिस्थिती डाऊन झालेली असेल तर मला सांगा किती शेतकरी राहतील 2028 साली एक कर्जमाफी करण्यासाठी आणि 2029च्या निवडणुका ह्या डोळ्यासमोर ठेवल्या जातील वगैरे. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, सरकार जर शेतकऱ्यांशी असं वागत असेल तर पुढे येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे किंवा पुढे ज्या येणाऱ्या निवडणुका आहे त्याच्या मात्र किंवा सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांमध्ये रोष उत्पन्न होईल, रोष निर्माण होईल. मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की आता हे जे आंदोलन वगैरे आहे हे शेतकऱ्यांना हातात घ्यावं लागणार आहे. जोपर्यंत सरकारला शेतकऱ्यांचा रोष दिसत नाही किंवा शेतकरी जोपर्यंत सरकारचं लक्ष वेधून घेणार नाही तोपर्यंत मला असं वाटतं की काही हे कर्जमाफी वगैरे अशा काही गोष्टी आता होणार नाही आहेत. तसं बघितलं तर महाराष्ट्राचा विचार केला तर तसा पॉवरफुल शेतकरी नेता नाही आहे आणि जर काही शेतकरी नेते किंवा काही मंडळी जर उभी राहिली तर शेतकरीसुद्धा तेवढा नेटाने त्या आंदोलकांच्या पाठीमागं उभा राहत नाही. कारण आता हे गट तट राजकारण वगैरे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून शेतकऱ्यांनी जर एकत्र आले, जे काही आंदोलन हातात घेतील किंवा जे लोक उभे राहतील त्यांच्या पाठीमागं जर शेतकरी उभे राहिले तर मला असं वाटतं की सरकारला करावं लागेल. शेतकऱ्यांचा दबाव फार मोठा आहे आणि ही जी ताकद आहे शेतकऱ्यांनी लोकसभेच्या वेळी सरकारला दाखवून दिलेली आहे. सर्व काही शेतकऱ्यांनीच करायचं का?
आपले जे लोकप्रतिनिधी आहे हे त्यांचं काम आहे, त्यांनी संसदेत मांडणं, आपल्या लोकप्रतिनिधींनी विधिमंडळामध्ये मांडणं, आपल्या लोकांनी ते काय काम करतात का? सगळं जर शेतकऱ्यांनीच करायचं तर आपण जे निवडून दिलेले आहेत ते लोकप्रतिनिधी काय करतात? शेतकरी आता अतिशय भराडला जाणार आहे, शेतकरी देशोधडीला लागणार आहे, सावकारांचं कर्ज परत एकदा वाढणार आहे, बँका उभं करणार नाही. मला असं वाटतं सरकार हा मायबाप आहे, त्याने अजूनही विचार केला पाहिजे आणि विरोधक जे असतील त्यांनीसुद्धा शेतकऱ्यांचं नेतृत्व करून सरकारला कर्जमाफी करायला आता भाग पाडायला पाहिजे. आणि जर असं वर्ष दोन वर्ष जर निघून गेलं तर शेतकऱ्यांना काही कोणी वाली राहणार नाही. शेतकऱ्यांची बरबादी तर होतच आहे, कारण आपल्याकडं कोरडवाहू क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहे, पाण्याचे प्रॉब्लेम आहे आणि घोषणा मोठमोठ्या होता, आम्ही हे करतो आम्ही ते करतो वगैरे, पण या सगळ्या गोष्टी काही पुरेशा नाही आहेत. आता शेतकऱ्यालाच जागं होण्याची गरज आहे, शेतकऱ्यालाच पुन्हा एकदा आंदोलन करावं लागणार आहे, शेतकऱ्यालाच आता शासनाला दाखवून द्यावं लागणार आहे का आमच्याशिवाय तुमचं काही होऊ शकत नाही, तरच काहीतरी निर्णय होऊ शकतो. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या नवीन ज्या अपडेट आहेत, नवीन नवीन प्रकारची माहिती आहे ती तुम्हाला चॅनलद्वारे मिळत राहील. धन्यवाद.